पुण्यात पुणे विद्यापीठाच्या बाजूला एक संस्था तुम्हाला जाता येता दिसेल. त्या कमानीवरती vamnicom असं नाव आहे. ही सहकारातली सर्वोच्च संस्था आहे. हीच संस्था पुण्यातनं गुपचूपपणे गुजरातला पळून नेण्याचा डाव आपल्या पंतप्रधानांनी आखला होता. मी तत्कालीन पंतप्रधान morarji desai यांच्याबद्दल बोलतेय. पण तेव्हा पुण्यातल्या एका नेत्याने पंतप्रधानांचा हाच डाव कसा उधळून लावला याचा रंगतदार किस्सा सांगते. थेट पंतप्रधानांचा डाव उधळून लावणारे नेते म्हणजे mohan dharia हे होते. त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी हा किस्सा लिहिलाय. धारिया हे सहकार खात्याचे तेव्हा मंत्री होते. सहकार मंत्री असूनही त्यांना अंधारात ठेवून पुण्याला चालणारी Vaikunth Mehta National Institute for Cooperative Management म्हणजेच vamnicom ही संस्था पुण्याहून अहमदाबादला हलवण्याचं कारस्थान रचलं जातंय असं त्यांना त्यांच्या सचिवाकडनं त्यांच्या कानावर पडलं. सहकार महर्षी डॉक्टर काळे, डॉक्टर धनंजय गाडगीळ या मंडळीने सहकार क्षेत्रातील अधिकारी कार्यकर्त्यांना चांगलं प्रशिक्षण मिळावं म्हणून ही संस्था पुण्यामध्ये स्थापन केली होती. तेव्हा ही संस्था गणेशखिंड रोडवरती रिझर्व्ह बँकेच्या जागेवरती होती. आता सहकार खात्याचे मंत्री म्हटल्यावरती ही सहकार संस्था धारिया यांच्या खात्याच्या अधिकार क्षेत्राखाली येत होती. तरीही धारिया यांना अंधारात ठेवून ही संस्था अहमदाबादला म्हणजेच गुजरातला नेण्याचं एक कारस्थान रचलं जात होतं. यामध्ये पंतप्रधान morarji desai आणि अर्थमंत्री एच एम पटेल यांचा पुढाकार होता. त्यासाठी अहमदाबादला इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट या मोठ्या संस्थेमध्ये या व्हॅमनिकॉमसाठी एक जागाही मिळवण्यात आली होती. ही खबर धारिया यांच्या कानावर आली. ही संस्था पुण्यात कशी ठेवता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करणं त्यांना आवश्यक वाटलं. धारिया यांनी ताबडतोब सूत्र हलवली. धारिया यांनी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांना विनंती केली, दादा कसंही करा आणि पंचवीस ते तीस एकर जागा वैकुंठ मेहता संस्थेसाठी पुण्यामध्ये द्याच. ही संस्था इथून दूर जाऊ नये आणि ताबडतोब पुण्यातच उभी करावी यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले होते. जागेचा शोध घेताना विद्यापीठाजवळच मोठी जागा होती आणि त्यापैकी तीस ते पस्तीस एकर जागा ह्या शिक्षण संस्थेला मिळावी असा प्रयत्न सुरू झाला. त्यावेळेचे कुलगुरू देवदत्त दाभोळकर यांनीही साथ त्यांना दिली. वसंतदादांची तर साथ होतीच. अखेर पस्तीस एकर जागा मिळवण्यात आली आणि त्या पस्तीस एकर जागेत ही संस्था उभी करायचं ठरवलं. सहकार खात्यातील पन्नास लाखांच्या खालील रक्कम या खात्यातनं त्या खात्यात अंतर्गत वर्ग करायची असेल तर तो अधिकार त्या त्या खात्याच्या कॅबिनेट मंत्री या नात्याने mohan dharia यांना होता. तेव्हा एकोणपन्नास लाखांची व्यवस्था करण्यात आली. N C U I, NAFED, National Consumers Cooperative अशा वेगवेगळ्या संस्थांकडनं एक कोटी रुपये उभे करण्यात आले. ताबडतोब एक प्लॅन तयार करून तो मंजूर करून घेतला आणि ही संस्था त्या जागेत त्वरित उभारण्याचं ठरवण्यात आलं. कोणालाही न कळवता या संस्थेची पायाभरणी पुण्यामध्ये विद्यापीठाच्या जागेवरती धारियांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमाला मुख्यमंत्री वसंतदादा पाटील अध्यक्ष म्हणून आले होते. त्यांनी निमंत्रणं काढली, पण ती निमंत्रणं अशा बेताने पोहोचवण्याची व्यवस्था केली की समारंभा दिवशी किंवा तो समारंभ झाल्यानंतर संबंधित मोठ्या लोकांच्या हातामध्ये ते निमंत्रण पडावीत आणि त्याप्रमाणे हा सगळा कार्यक्रम पूर्ण झाला. हा इतिहास त्या अर्थाने दुर्दैवी इतिहास आहे. ज्या खात्याचे धारिया कॅबिनेट मंत्री होते त्यांनाच अंधारात ठेवून पंतप्रधान आणि अर्थमंत्री यांनी ही संस्था अहमदाबादला नेण्याचा प्रयत्न करावा हे अत्यंत गैर होतं. माझ्या मतदारसंघातील ही संस्था इथं पुण्यातच राहावी इतकंच नाही तर तिची एक अलिशान इमारत उभी राहावी असा धारिया यांनी मनाशी पक्का निर्धार केला होता. आणि त्यांच्याच हुशारीमुळं राष्ट्रीय दर्जाची ही संस्था आज महाराष्ट्रात पुण्यामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. तेव्हाचे पंतप्रधान morarji desai हे कोणत्याही खात्यात ढवळाढवळ करत नाही, प्रत्येक मंत्र्याला पूर्णपणे स्वातंत्र्य देतात, अशा तऱ्हेचं वलय त्या काळामध्ये निर्माण झालेलं होतं. परंतु धारिया यावरती असं म्हणतात की morarji desai यांच्याबद्दल माझा स्वतःचा अनुभव तितकासा चांगला नाहीये. mohan dharia हे मूळचे रायगड जिल्ह्यातल्या नातेगावचे, ते वकील होते. त्यांनी प्रजा समाजवादी पार्टीमध्ये आधी काम केलं होतं. स्वातंत्र्य लढ्यात प्रजा समाजवादी पार्टीकडनं त्यांनी लढा उभारला होता. इंदिरा गांधींच्या सरकारमध्ये ते राज्यमंत्री होते. आणीबाणीला विरोध म्हणून mohan dharia हे इंदिरा गांधींना विरोध करून काँग्रेस बाहेर पडले होते. त्यांनी नंतरच्या काळात जनता पक्षातही काम केलं. त्यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री म्हणून देखील काम केलेलं. त्याही वेळी ते पुणे लोकसभा मतदारसंघातनं निवडून गेलेले खासदार होते. तत्कालीन तरुणांचे ते हिरोज बनले होते. त्यामुळे त्यांच्या भोवती एक वलय तयार झालं होतं. mohan dharia सक्रिय राजकारणातनं जेव्हा दूर झाले, बाहेर पडले, तेव्हा त्यांनी काम थांबवलं नाही. जलसंवर्धनासाठी त्यांनी चळवळ उभारली. वनराई संस्थेतर्फे त्यांनी काम सुरू केलं होतं. महाराष्ट्रातल्या पर्यावरण आणि वृक्ष संवर्धन चळवळीचं नाव जेव्हा जेव्हा घेतलं जातं तेव्हा mohan dharia यांचं नाव समोर येतच येतं. आणि जेव्हा केव्हा पुण्यातल्या vamnicom नजरेस पडेल तेव्हा धारियांनी वेळीच दाखवलेली हुशारी आणि पंतप्रधानांच्या विरोधात जाऊन दाखवलेल्या धाडसामुळेच ही संस्था आज महाराष्ट्रात टिकून आहे याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.